Көріне харық. Харық тұрған ғой. Окей, мен де сол үлгіні жасадым. Мен фанилдісін असं की त्यांच्याकडं प्रकृतीचे काही आहेत त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचा आम्हाला इलेक्शनचा धक्का देखील ते सामोरे जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा लिफोत नाही आणि त्यामुळे ही लीज घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी काय आम्हाला फोन हे करता आले नाही सातारा जिल्ह्या あたじかんぼさっちは、私たちは、私たちたちは、私たたちは、は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちちは、私たちは、私ちは、私たかは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちたたたた 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちちは、私たちは、私たたちは、私たちたちは、たちは、

तरी त्यांना मला सांगावं लागेल की तुमच्या माझ्याबद्दल चाललं किंवा सिनियर शासनाच्याबद्दल चाललं हा विचार तुम्ही जो काढा मला राज्यात राज्याच्या बाहेरी निवडणुकीच्या सरकारसाठी जाव लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखी जबाबदारी आत्ता घेऊ शकत नाही त्यावर तो विषय आता सांगा त्यानंतर काय करावं यासंबंधी सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा कामासा आम्ही घेतलेला आहे दोन तीन आमच्या सरकारांची नावं ही इतर सगळ्या सरकारांनी सुचवलं आहे ते जे काही आवाज आहे तो आमच्या राज्याच्या फाट्यांच्या वर्धाच्या समोर आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये ही गेल आणि नंतर त्याचा स्थिती विचारून केला जाईल ही नियोजकीच्या हृष्टीची स्थिती आहे तर तुम्हाला सगळं माहिती आहे कशा लिस्त नावं जी आली त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे बाळासाहेब पाटील

ही निवडणूक वेगळ्या पद्धतीनं वाढ घालायची त्याचं कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध विचारांना असलेले जे घटक आहेत अशांचा आमचा एक संघनचं तयार झाला आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे राष्ट्रवादी आंदोलन चालू करतो आहे आणि त्याशिवाय दाव्या आणि सागतिक विचाराचे जे पक्ष आहेत शेतकरी काँग्रेस पक्ष असेल सी सी एम असेल सी सी आय असेल आर सी आय म्हणजे काही घटक असतील हे आम्हाला सगळ्यांच्या बरोबर आहे त्यामुळे विजेत्याला जे निर्णय घ्यायचे ते एकट्याने बसून निर्णय घेता येणार नाही या सगळ्यांचा विचार विचारविनय करून ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात ती प्रोसेस आमची चालू आहे कालच एक बंद करा कालच एक आमची बैठक त्याची झाली या बैठकीला सगळे हलत नव्हते पण उद्धव ठाकरे होते पृथ्वीराज चव्हाण होते बाळासाहेब पाटील होते जयंत पाटील होते जितेंद्र आवाज होते आणखी काही आमचे सहकारी होते त्याच्यामध्ये साधारणतः सा, अन्य पक्षांच्यावर लवकर व्हायची हो प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित क्षेत्र झाल्यावर आणि त्याबरोबर काही किमान कार्यक्रम का। उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कमिटमेंट करायची तो हा मोठा अजेंडा करण्याची आमची मनस्थिती नाही हे सगळं काल एक उंची फेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्या नवं असा असं आम्ही विचार केला ते ते सातारा ती आता था था। मला स्वातंत्र्यचा सर्वसामान्य माणूस हा आम्ही लोक जो विचार घेऊन चाललेला त्या विचाराशी फेरी झालेला आहे त्यामुळे कोण अन्य काहीशी सांगतो की अन्य विचार करतो त्याचा विचार आम्ही घेत नाही त्याचा कॉम्पिटन्स आम्ही घेत नाही आम्ही फक्त आमच्या विचाराने फुलत आलं आमचं आमचे विचार झाला हे असं करता आणि त्यांनी आम्हाला पुढे आयुष्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या विचारांना आम्ही काम करतोय तो आमचा आमच्यात असतात आता त्यांच्या प्रकृतीची अवस्था कदाचित तुमच्या हात्या मला थोडी जास्त असते त्यांची निवडणुकीचा संघर्ष सहन करण्याची नाही महाविकास आघाडीचा

असं एक आमची इच्छा अशी होती की माझाला धनगर समाजाला जागा द्यावी ती इच्छा मी जाहीरपणाने बोलून दाखवली त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचारविनयसुद्धा झाला होता त्याला त्यांनी समिती दिली होती पण नंतर काय झालं माहिती नाही या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार फरकात उमेदवारी फुलतात असं दिसतं त्याचे काय दिसलं तर असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती हुली करण्याच्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो आमच्याकडे लोकांची आदर आहे मागणी आहेत चांगले हायली एज्युकेटेड अशा लोकांची मागणी आहे पण सामाजिक व्हायरन्स

नाही नाही ही राष्ट्रवादी काँग्रेसची जागा आहे इथे राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवारी मी काय कालच्या बैठकीमध्ये हजर होतो माझ्या बैठकीमध्ये तुम्ही नाराजी व्यक्त केली मी केलेली पाहिजे प्रश्न असाय की तुम्ही असं म्हणता की बैठकीत त्यांनी नाराजी व्यक्त केली माझ्या समोर तर घडलं नाही तीन तास हो आम्ही वर्ष होतो आम्ही सविस्तर चर्चा केली पण नाराजी ही नव्हती असंबधी एक असा होता कि ते आमच्याबरोबर होते ते आम्ही सगळे चिंतित होतो आता एक नवीन मार्ग दिसतो तेव्हा आमच्याकडे सध्या आहे काय

이 파일을 사탄처럼 썰어야 앤텐트 사르트. 나이키네. 아저씨, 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 아저씨. 아저씨, 아저씨. 아저씨, 아저씨. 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 अजून त्यांचं त्यांचा काय आग्रह आहे त्यांचा कार्यक्रमावर कार्यक्रमामध्ये आहे त्याची चर्चाच नाही होतो आणि त्याची मान्यता आमच्या लोकांनी दिली आता प्रत्यक्ष जागेचा इश्यू आहे त्यासंबंधी त्यां त्यांच्या काही जीवनात डिफिकल्टी दिसतात नाही त्यांना एकदाच भेटतो ज्यावेळी ते उभार बसते त्यावेळेल त्याच्यानंतर नाही आता लोकशाही तर लोक लोकशाहीमध्ये कोणाला उभारण्याचा अधिकार आहे कोणाने केला पाहिजे आजकाच सांगू

राज्य सरकारची एक गोष्ट अतिशय गंभीर आमच्या दृष्टीने लोकांच्या दृष्टी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो पुण्याचं भाग्य जनावरांचा चारा आणि हाताला कामने तिन्ही गोष्टी महत्व आतापर्यंत पूर्वीच्या भावने असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या सा नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लागली मी केंद्रात असतानासुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सौंदाचा दौरा करून जे काही करता येईल ते केलं आज स्थिती अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या मुलांसं अजिबात लक्ष देत नाही ही अशी स्थिती जर झाली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल त्याचा आम्ही विचार करतो झाली नाही पण दोन दिवसां तुम्हाला कळेल देऊ शकतात याची काय आवश्यकता नाही देऊ शकतात कदाचित आज दिलाही असेल माहिती नाही असं आहे की आता केजरीवाल आता केली कशासाठी म्हणजे आम्ही एकतीस तारखेला देशातल्या अनेक भाषांची बैठक बोलवली आणि तिथं आम्ही जागा मैदानावर एक जाहीर सभा सुरू देशात सर्व विरोधी पक्षाचे महत्वाचे नेते हे सहभागी आहेत आहेत आणखी अनेक मुख्यमंत्री आहेत माझ्यासारखे लोक त्याच्यात राज्यामध्ये ही पॉलिसी केलेली असते महाराष्ट्रात आता त्या सरकारने केली आमचं सरकार असताना केली ह्या पॉलिसी करारच मग ती आरोग्याची असेल ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाची असेल तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची विविध निर्मिती त्याचा वापर किती वयाच्या मुलांना परवानगी द्यावी शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं धार्मिक त्यापासून किती दूर ठेवावं या सगळ्या गोष्टीची आखणी ही करून ती पॉलिसी केली जाते ती पॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना अटक करायची त्यांचे दोन मंत्री हो अब्दुली जेलमध्ये म्हणजे हुकुमशाही असा तर दुसरा काय झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले तीन महिने जेलमध्ये आदिवासी समजा झारखंड हे आदिवासींचं राज्य आता दिल्ली देशाची राजधानी आज जगातल्या वर्षांसाठी त्यांनी केजरीवालच्या अटकेची नोंद घेतली तुम्ही बघितलं असेल का अमेरिकन आणि बाकीच्या सगळ्या मीडियानी केंद्र सरकारनं अतिशय टीका केलेली आहे ते आम्हाला अस्वस्थ होतं कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारनं टीका करतात ही गोष्ट काही देशाच्या दिशेन चालली नाही पण ते घरे अशी स्थिती या सरकारने आणलेली आहे आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्याला आता करणं ईश्वर राहिले हळूहळू याचा विस्तार होईल आणि मूलभूत स्वातंत्र्य हे संकटातील ही आज दिसते त्याचे संघर्ष सर्व पत्रकारांचं मनापासून अभिनंदन असत प्रेम लोकसभा निवडणूक होईपर्यंत कायम राहावं